जालन जालंधरमध्ये एक प्रकरण घडलंय. ही घटना जालंधरमध्ये घडलेली आहे. काय झालं, एक ऑटोरिक्षा चालक त्याने ऑटो पार्किंगमध्ये लावला आणि पार्किंगमध्ये लावल्याच्या नंतर तो घराच्या दिशेने जाऊ लागला. त्याच क्षणी होत्याचं नव्हतं झालं, म्हणजे केवळ दोनच मिनिटांमध्ये त्याच्यावर एवढी आपबीती आली की काय आपबीती आली आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर चला, आपलं सर्वांचं या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी गणेश आपलं मी गणेश सर्वांचं आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. पहिलं आपण थोडं समजून घेऊया. एवढे प्रकरण होतात तर मग हे जे चोरटे आहेत, जे दरोडेखोर आहेत, आरोपी आहेत, गुन्हेगारी लोक आहेत, यांच्या कानावर हे जी सजा होते ही जात नसेल का? मोठा प्रश्न आहे का नाही? जर यांच्या कानावर ही जर सजा गेली तर त्यांना कोणतीही जी सजा होते किंवा जी शिक्षा होते त्या शिक्षेची यांना भीती वाटत नाही का? प्रश्न आहे की नाही? जर यांना या सजेची किंवा शिक्षेची जर भीती वाटली असती तर यां असे दरोडेखोर झाले असते का? हाही मोठा प्रश्न आहे. असे गंभीर प्रश्न माणसासमोर उभे राहतात आणि या प्रश्नाच्या नुसारच प्रकरण घडत राहतात. तर चला, जालंधरमध्ये काय घडलंय आपण बघणार आहोत. संध्याकाळची वेळ जेमतेम नऊ दहाच्या दरम्यान एक ऑटो रिक्षा चालक ऑटो रिक्षा चालकाने त्याचा ऑटो पार्किंगमध्ये लावला. पार्किंगमध्ये लावल्याच्या नंतर मग रिक्षा ची चाबी काढली आणि घेऊन चालला. पाकिट वगैरे पैसे वगैरे सर्व खिशाला हात लावून बघितले, सर्व त्याने चेक करून घरी चालला. त्यावर एकदम दूरच्या लोकांनी, जे दरोडेखोर, त्यांनी त्याच्यावर नजर ठेवत म्हणावं की कसं म्हणावं, पण काय केलं ते बघू. तर तीन दरोडेखोर गाडीवर आले. गाडीवर आल्याच्या नंतर एक दरोडेखोर गाडी जवळ थांबला, दोन त्या व्यक्तीच्या जवळ आले. व्यक्तीच्या जवळ आल्याच्या नंतर त्या व्यक्तीला दोघांनी फोन मागितला आणि पैसे मागितले. आरोपीला फोन द्यायचा नाही आणि पैसे द्यायचे नाही असं रिक्षा चालकांनी सांगितलं. कारण का द्यायचे, मेहनत तर रिक्षा चालकाने केली, तुम्हाला काय द्यायचे? परंतु हे दरोडेखोर आहेत हे ऑटो रिक्षा चालकाला कळाले नाही. मग ऑटो रिक्षा चालकाने त्यांना सांगितलं की बाबा पैसे काही कुठं काही तुम्ही अडचणीत आहेत का? परंतु त्या दरोडेखोरांनी या ऑटो रिक्षाचं काही चांगलं वाईट ऐकून घेतलं नाही. नुसता प्रश्न केला की तुमचा फोन द्या आणि तुझे पैसे द्या, बस. तर यावर जे फिर्यादी आहे त्या फिर्यादीने नकार केला आणि नकार केल्यामुळे लगेच धारदार शस्त्र आरोपींनी काढले आणि सापासप वार करण्यास सुरुवात केली. पहिले वार आरोपीच्या फिर्यादीच्या डोक्यावर केले. डोक्यावर केल्याच्या नंतर फिर्यादीने आडवे हात लावले वार टाळण्यासाठी, तर ते वार फिर्यादीच्या हातावर येऊन पडले आणि हात पूर्णपणे जखमी झाला. जखमी झाल्याच्या नंतर फिर्यादी आरडाओरडा करू लागला. आरडाओरडा करू लागल्याच्या नंतर मग तिथे थोडा जमाव झाला, लोक थोडे जागृत झाले आणि जागृत झाल्याच्या नंतर मग एवढं काय झालं हे सगळे लोक त्या दृश्याकडे बघू लागले. तर तेवढ्यात हे जे दरोडेखोर आहे तिथून यांनी पळ काढला, घाबरून घरी आला. घरी आल्याच्या नंतर मग फिर्यादीच्या फिर्यादीने त्याच्या कुटुंबियांना सर्व माहिती सांगितली. मग माहिती सांगितल्यानंतर जे फिर्यादीचे फॅमिली आहेत, जे कुटुंबातील काही व्यक्ती आहेत, त्या व्यक्तींनी फिर्यादीला हॉस्पिटलला नेले. हॉस्पिटलला नेल्याच्या नंतर हात बघितला तर हात पूर्णपणे बेकाम झालेला दिसला. यानंतर फिर्यादीच्या कुटुंबातील काही व्यक्तींनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. तक्रार दाखल केल्याच्या नंतर मग पोलिसांनी सी सी टी व्ही कॅमेरे चेक केले, पण जे आरोपी फरार झालेले आहेत त्यांचा अद्याप शोध लागलेला नाही. परंतु पोलिस या जे आरोपी आहेत त्यांचा लवकरात लवकर शोध लावणार आहेत आणि त्या आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना शिक्षा करणार आहेत. हे जे प्रकरण आहे, हे जे प्रकरण जालंधरमध्ये सोडल रोड ते रामनगर रोड या रोडच्या दरम्यान घडलेलं आहे आणि हे जे प्रकरण रामनगरच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेलं आहे. तर असेच नवीन घटना ऐकण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही सबस्क्रिप्शन करसाल तर मलाही नवीन व्हिडिओ अपलोड करण्यासाठी एक प्रोत्साहन भेटेल. चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये एक नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.